गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? तर चला, शिफ्टिंग झाले, आज संडे आहे आणि संडेचा आज आम्ही खूप जास्त आराम केलाय. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. I hope की आपला आजचा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी येणार आहे, पण तरी सुद्धा खूप छान अशा गोड अशा शुभेच्छा तुम्हाला. तुमच्या मनोकामना सगळ्यांच्या पूर्ण होत. हे माझे हे माझे काय काय म्हणतात त्याला काय म्हणतात त्याला काय म्हणतात ग,
कशाला?
ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज मला जायचं आहे की डीमार्टला थोडीशी खरेदी करायची आहे थोडीशी, तर त्यासाठी मी आणि माझ्या मैत्रिणी आम्ही निघालो डीमार्टकडे. तर डीमार्टचा आज आम्ही काय काय शॉपिंग करणार आहे ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा, पुढे काय काय होणार हे पण तुम्हाला दिसेल. आणि आजचा व्हिडिओ आपला कंटिन्यू करा आणि मस्त एन्जॉय करा. तर चला लवकर काही जण ए आवरले का तुमचं दोघीचं? हां चल पटकन.
हो, आवरले आवरले.
काय आवरलं बघायचं का तुम्हाला?
सुकले आता.
काय काय आण म्हणते?
काही नाही.
<laughs> झाडू.
काय नाही.
हा, हिचं हे झालं. हिचं काय चाललंय? फोटो चाललाय मिरर मध्ये काढायचा. हे अशा पद्धतीने ह्यांचं आत्ताशी आवरलंय.
बाई, आमचं घेऊ नको.
आणि चला तर आता आपल्याला निघायचं. ए चल लवकर, परत पाऊस आला की परत कॅन्सल होईल.
जाई उतर ते कचऱ्याचं.
कुठं उतरू?
कचऱ्याचं.
तुम्ही ना तुम्ही साक्षीची लँग्वेज ऐकायची, एवढे पोट भरून हसताल की बस. ए चला घ्या, चावी कुठे आहे स्कूटीची?
माझ्या खिशात.
हा चला, तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ.
फोन काय कसं ठेवलंय?
चल चल
चप्पल तर घेऊ दे. चलली काय बिना चप्पलची चालू.
चला. तर आपण निघालोय आता मस्तपैकी आता इकडे. चला तर आता निघतोय आपण डीमार्ट साठी. आणि इकडं बघू शकता की आता चाललोय आपण पायऱ्यांनी खाली. ऍक्च्युली ह्या बिल्डिंग मध्ये झालेलं नाही अजून लिफ्टचं काम. आणि
रील स्टार म्हणताय तुला संध्या.
नमस्कार, आता आपण आलो डीमार्टच्या जवळ आणि इथं आपल्याला आपले फॅन भेटलेले आहेत. आणि विशेष म्हणजे पोलीस भरती करतात ते, लवकरच त्यांचं सिलेक्शन होणार आहे. आणि खूप छान वाटलं की एवढ्या चांगल्या लेवलचे सुद्धा आपले फॅन्स आहेत. Thank you so much आणि तुम्हाला ऑल the best. <laughs> तर चला डीमार्ट मध्ये शॉपिंग पण करायची आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
ठीक आहे.
हाय. ठीक आहे, फोटो घेऊ.